आणि आता बातमी चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेची लाट पसरली असून पारा सत्तेचाळीस अंशाच्या वर गेलाय. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्याभरात तापमानात मोठी वाढ झाली आहे. मात्र काल चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी इथे सत्तेचाळीस पूर्णांक एक अंश तापमानाची नोंद झाली आहे. चंद्रपूर शहरात चव्वेचाळीस पूर्णांक आठ अंश तापमानाची नोंद झाली असून ब्रह्मपुरी आणि चंद्रपूर या दोन्ही शहरात आज मोसमातील सर्वाधिक तापमान नोंदवण्यात आलंय.
उष्णतेसाठी प्रसिद्ध असलेलं चंद्रपूर शहर जिल्हा हा देश नव्हे तर जगात नंबर वनला जातो. दरवर्षी उन्हाचा जे तापमानाचा पारा जे आहे तो दरवर्षी चढलेला असतो. काल हा चौवेचाळीस पूर्णांक एक इतकं तापमान होतं, तर ब्रह्मपुरीला सत्तेचाळीसच्या वर तापमान गेलेलं आहे. उष्णतेची लाट सुरू आहे, त्याच्यामुळे पुन्हा हा तापमान वाढण्याची शक्यता आहे. दुसरीकडे जिल्हा प्रशासनाने हाय अलर्ट जारी केलेला आहे, सूचना दिलेली आहे की जो अत्यावश्यक काम असेल तरच बाहेर पडा. सकाळी आठ वाजल्यापासून आठ वाजल्यापासूनच उन्हा उन्हाचा जे पारा आहे तो वाढायला लागतो. त्याच्यामुळे जे नागरिक जे घराच्या बाहेर पडतात त्यांना स्वतःला कव्हर करून पडावं लागतं, गॉगल्स किंवा दुपट्टे घेऊन पडावं लागतं किंवा शीतपेयाचा आधार घ्यावा लागतो. त्यानंतरच जे शरीराची जी उष्णता ती कमी करण्यात येतात. महत्त्वाचं म्हणजे या या यासाठी प्रशासनाने कोल्ड रूम सुद्धा तयार केलेले आहेत. उष्णतेचे बळी जे आहेत ते पडू नये किंवा उष्माघाताचा बळी पडू नये त्याकरिता प्रशासनाने पूर्णपणे कव तयारी केलेली आहे. ठिकठिकाणी बॅनर्स लावलेले आहे की कशा प्रकारे उष्म उष्णतेपासून बचाव करावा, या अशा प्रकारे प्रशासनाने सूचना सुद्धा दिलेल्या आहे. आणि आता पुन्हा काही दिवस ही जी तापमान आहे ते वाढण्याची शक्यता आहे. सात जूनला जो आहे तो मान्सून येतो आणि त्या मान्सूनची प्रतीक्षा चंद्रपूरकर करत आहे. Haidar Shaikh, news eighteen Lokmat, Chandrapur.